नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सी आर पी एफ म्हणजेच सेंट्रल रेल्वे पोलीस फोर्स यांचा जो परीक्षेचा निकाल आहे, परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. महत्त्वाची माहिती आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात याबद्दल. पाहू शकता, केंद्रीय राखीव पोलीस दल सी आर पी एफने अठरा मे दोन हजार चोवीस रोजी constable tradesman C B T लेखी परीक्षेचा निकाल जो आहे तो जाहीर केला आहे. C R P F tradesman निकाल दोन हजार चोवीसची मेरिट लिस्ट जी आहे, पी डी पी डी एफची लिंक आहे ती देण्यात आलेली आहे अधिकृत वेबसाईटवर. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अधिकृतरित्या तुमचा जो निकाल आहे सी आर पी एफ परीक्षेचा तो चेक करू शकता. या अगोदर सी आर पी एफने एक ते बारा जुलै दोन हजार तेवीस या कालावधीत ट्रेड्समनची लेखी परीक्षा संगणक आधारित चाचणी घेतली होती. यानंतर C R P F tradesman answer key अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाली होती. आता सी आर पी एफ ट्रेड्समनचा निकाल दोन हजार चोवीसची वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वाची माहिती आहे की जो निकाल आहे तो जारी करण्यात आलेला आहे. पाहू शकता, जी पी डी एफ लिंक देण्यात आलेली आहे यानुसार यामध्ये list of candidates as per merit list shortlisted for the next stages of recruitment for the post of constable technical and tradesman दोन हजार तेवीस. यामध्ये ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आहे, पोस्टेड रोल नंबर आणि नेम ऑफ the candidate. त्याचबरोबर ज्या राज्यामधून सिलेक्शन झालेलं आहे, शॉर्टलिस्टेड आहेत, त्या राज्याचं नाव देण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने ही आठशे एक्केचाळीस पेजेसची जी पी डी एफ लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. डाउनलोड करून तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता जी शॉर्ट लिस्टेड कॅन्डिडेट्स आहे. त्याचबरोबर जी पुढची प्रोसेस असेल या भरतीबाबतची, रिक्रुटमेंटबद्दलची, तीसुद्धा अधिकृत वेबसाईटवर अपडेट केली जाईल. त्याचबरोबर आमच्या या यूट्यूब चॅनलवर सुद्धा त्याबद्दलची अपडेट तुम्हाला दिली जाईल. यासाठी आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.